नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. साधना. आपण अनेक गोष्टींची साधना करतो, जसं की म्हणतात संगीत शिकायला किंवा नृत्य शिकायला खूप साधना करावी लागते, तेव्हा कुठं ते थोडं थोडं त्याची आपल्याला गत येते.
देवाची साधना, अध्यात्माची साधना, किंवा आपण एखाद्या वेळेला म्हणतो की त्याची साधना लागली आहे किंवा समाधी लागली आहे, तीही एक साधनाच असते. तर अशाच एक साधनेची संकल्पना वरती एक कविता लिहिली आहे पु शि रेगे यांनी त्यांच्या साधना या कविता संग्रहामध्ये. कवितेचं नाव आहे अर्थातच साधना. कल्पनेची स्वैर भरारी, शुष्क समाधाने होत घाबरी. कल्पनेची स्वैर भरारी, शुष्क समाधाने होत घाबरी. जेथे जीवत सत्व भावना विसरला, जेथे जीवत सत्व भावना विसरला, तेथे द्वैत अद्वैताचा वाद नुरला. मग डोलारा उभारला हृदब्रह्माचा, मग डोलारा उभारला हृदब्रह्माचा, सूक्ष्मतम परिमाणुवरी ती लागताच, सूक्ष्मतम परिमाणुवरीच ती लागताच शुद्ध प्रेमाची आज, ती लागताच शुद्ध प्रेमाची आज, हृदयाला ओळख पटली, भासले येथेच कार्य संपले. हृदयाला ओळख पटली, भासले येथेच कार्य संपले जीवाचे. परीची शक्तीची चालना, परीची शक्तीची चालना, दाखवी अमित चमत्कार, पूर्ण ब्रह्माचा साक्षात्कार. फळली प्रीतीची साधना, फळली प्रीतीची साधना, हृदयाची भावना. सत चित आनंद जीवाचे तुटती बंद, सत चित आनंद जीवाचे तुटती बंद. हृदय मिलना नलगे दृश्य संवेदना, हृदय मिलना नलगे दृश्य संवेदना. कल्पनेची स्वैर भरारी, शुष्क समाधाने होत घाबरी. यामध्ये आपण ज्यावेळेस ते द्वैत अद्वैताच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपल्याला खरंच ओळख पटते एका अदृश्य शक्तीची, किंवा आपण देव पण म्हणू शकतो, त्यावेळेस आपल्या मनात काय भावना येत असतील याचं वर्णन पु शि रेगेंनी या कवितेमध्ये केलं आहे.
वा.
संदीप खरे यांची साधना कविता आहे त्यांच्या मी अन माझा या कविता संग्रहातली वेगळ्या प्रकारची साधना आहे. चला तर बघूयात. आज झुरू दे ना जीव, उद्या सवय पडेल. आज झुरू दे ना जीव, उद्या सवय पडेल. आज एकाशी जडला, उद्या जगाशी जडेल. कोणासाठी तरी वाटू दे ना खरे खोल काही, कोणासाठी तर वाटू दे ना खरे खोल काही, फार नाही क्षणभर तर तेही कमी नाही. वाहो डोळ्यातून पाणी, प्राण होऊ दे प्रवाही. वाहो डोळ्यातून पाणी, प्राण होऊ दे प्रवाही. असा आसू ज्यात क्षार कुण्या अपेक्षेचा नाही. वाटू देत वाटे तरी तन मन धन प्यारे, वाटू देत वाटे तरी तन मन धन प्यारे, अपूर्णाच्या पाठीमागे उभे पूर्णाचे इशारे. कुठेतरी लाव जीवा जिव्या पलाटचा नेट, कुठेतरी लाव जीवा जिव्या पलाटचा नेट, करकचल्या ओठांशी थेंब रक्ताचे उठवत. असा हुंदका उठू दे साऱ्या फासळ्या फुटून, असा हुंदका उठू दे साऱ्या फासळ्या फुटून, जसा अनिवार लाव्हा खोल खडका आतून. असे अस्तित्व हलून हवे वाटू देत काही, असे अस्तित्व हलून हवे वाटू देत काही, राहो गहाण खुशाल लाखा जन्मांची पुण्याई. लाव कुठेही परंतु लाव जीव इमानाने, लाव कुठेही परंतु लाव जीव इमानाने, जीव गेला व राहिला नको ठेवू देणे घेणे. सोस क्षुद्रापायी आज थोड्या निखळ यातना, सोस क्षुद्रापायी आज थोड्या निखळ यातना, उद्या विराटासाठीची हीच ठरेल साधना, उद्या विराटासाठीची हीच ठरेल साधना.
वा, सोप्या भाषेत, समजेल अशा भाषेत त्यांनी साधना सांगितली.
हो, आपल्याला आजकाल खूप असं झालंय, म्हणजे मलाही वाटलं की मी किती गोष्टींची साधना करते, म्हणजे आपल्याला इतकं काही रिझल्ट वगैरे आज इतके पटकन पाहिजे असतात की आपण साधना करत नाही त्या गोष्टींची, आणि परत आपण पस्तावतो की अरे मला ते जमलं नाही, मला हे आलं नाही.
अटेन्शन स्पॅन पण आपला कमी झाला आहे कदाचित, त्यामुळेही या सगळ्या आपल्या आपल्या साधनेत व्यत्यय खूप जास्त येतो, जर आपण येऊ देतो.
तर तुम्ही कोणत्या गोष्टींची आज तागायत साधना केली आणि तुम्हाला त्याचं फळ मिळालं, किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टींची साधना करायला आवडेल असं काही असेल तर आम्हाला आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या वेचलेली फुलेच्या पेजेसच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.